लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे बाबांची जी समर्थांची कुटी आहे त्याच्या ओसरीमध्ये आपण बसलेलो आहोत.
जय महाराज.
आपल्यासोबत टाकरखेडा या गावातील कांताबाई देशमुख आहेत. आजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु जय जय रामजी.
सर्वात आधी तुझं नाव सांग, संपूर्ण
हो,
नाव सांग तुझं.
कांताबाई देशमुख.
मूळ गाव टाकरखेडा.
होता का खेळाच?
बरं बरं. तर तुला तुम तुझ्या जीवन प्रवासात आले समर्थ लहानुजी बाबांचे काही अनुभव आणि नारायण मामा म्हणून एक संत होऊन गेले इथे.
हो हो, ला नारायण मामा आले होते. नारायण मामा होते बा इथं. इथं एकच कुटी होती हे.
बरं.
आणि इथं जरा त्याच्या मागं असं खोल खोली होती लहान.
हो
तिथं मग स्वयंपाक गिपाक करू मी.
हो
मग मामा आता दुसऱ्या दिवशी जाणार तर म्हणते मला चाल बरं म्हणते.
हो
मी आली तर गंजात पाय दिला, पाय जायला झटकला पाय झटकला.
हो.
तर मग म्हणे चाल बरं म्हणे बाबाजीपाशी ते दोन एक झारा घालू म्हणे आपण बाबाजीपाशी.
कुठे इथं?
हो, तिथं गेलो तर कुठं बाबाच्या मंदिरात प्रदक्षिणा घाल म्हणे पाच प्रदक्षिणा घातल्या.
हो हो.
तर का म्हणे कलजा रुपये हरपला तर कुठं पाहशील म्हणे तू, असे म्हणे.
असे म्हणे तुम्हाला. हो.
कलजा रुपये हरपला तू कुठं पाहशील. मी म्हटलं काहीच नाही बाबा, मला काही समजत नाही म्हटलं.
समजलं नाही बा. ते वाक्य त्याचं समजलं नाही तुम्हाला.
नाही नाही नाही, कलजा रुपये हरपला तर कुठं पाहशील म्हणे तू आता.
बरं. मग हां.
खरंच मग दोन दिवसानं आलेच ते तसं बाबाजी तिथून चाकर घाटले गेले आणि टाकर घाटून मग इथं आले.
कोण? हां. हो.
इथं आणलं मग भक्ताईनं.
हां.
तिथं कडू बाबाला जागा गिगा मागितली होती.
अच्छा.
तर मग तिथं हो, नारायण मामाची गोष्ट.
नारायण मामाची गोष्ट आहे. अच्छा, म्हणजे निर्वाण झालं का मग ते?
हो हो हो,
हो. आणि समाधी कुठं घेतली मग त्यानं?
समाधी इथंच घेतली.
इथंच दिली. हे जो काला होते जन्मोत्सवाच्या निमित्त असं.
हो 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 हो, तिथंच घेतली समाधी.
तर त्याच्या बाबतीत आणखी काही माहिती सांगता येईल का?
आता आता काय ते अशी गोष्टी हे करायचे, चहा करण तर गोटे फाटे सारे टाके त्याच्यात चहा चहात हो सर्व गोटे गिटे सर्व.
सगळं ठीक आहे. हां हां.
पे म्हणे, मी पितो ना अर्धा गोट्या टाके काय चहा टाके आणि पिऊन घ्या अर्धा.
हो काय.
हो
आणि बाबाजी असताना मंदिरात ये का ते?
हो, बाबाजी असताना आहे इथं मंदिरात नाही आहे बाबाजी, तिकडेच राह ना, बाहेरच राह.
मंदिरात ये का इथं? बाहेरच राहते ते. हो काय.
बाहेरच राह बाबाजी.
हो काय.
आता काय म्हणे मग जायला जाते म्हणे, इथं म्हणे मग सारी गडबड होईल म्हणे, तर मलाच जाऊ दे ना म्हणे अगोदर टाकर घाटले.
हां, असं असं.
मग गेले ते टाकर घाटले, टाकर घाटले, जेवण ठेवून दिलं, सोपा केलं.
हो, वित्तूजी महाराजांचा टाकरघाट बुटीबोरीजवळचं, असं का.
हो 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 ठेवून आले.
आणि अगदी लहानुजी बाबांचा जन्मोत्सव ज्या दिवशी संपतो त्याच्या दुसऱ्या दिवशी काला इथं नारायण मामाचा राहते.
हो मामाचा हो काला होती मग.
बरोबर. आणि जे भक्त मंडळी जसे आता भाऊदासजी देशमुख आहे, शामरावजी चन्ने आहे, परत वाने आहे, शरदरावजी हे जे शरदरावजीचे भाऊ वाने, हे जे भजनी मंडळी आहे यांच्या संस्थेत तिथं काला होतो आणि दुसऱ्या दिवशी मग ते आपापल्या गावाला तिथून जातात.
हो चांगले हो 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 ठीक आहे. हो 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 जातीत हो हो हो.
असा तो प्रत्यक्ष साक्षात्कार म्हणजे तुम्हाला सांगितलं आहे का कलदार हरवला कुठं पाहिजे.
मला सांगितलं असं हरपला तर कुठं पाहशील म्हणे, आपल्याला काय समजते.
बाप, एका शब्दामध्ये सगळा दृष्टांत होता है ना.
<laughs>
तो दृष्टांत दिला, तुम्हाला काही ते कळलं नाही, म्हणजे त्याला तो देह ठेवाचा होता.
नाही आपल्याला समजलं नाही पण काय. हो यातच नव्हतं ना इथं
तुमचं माहेर कुठलं आहे मग?
सुरळी आहे मग काय.
सुरळीचे आहे तुम्ही. आणि तुम्ही जेव्हा इथं विवाह होऊन आले तर तेव्हा बाबाजी होते आपले लहानुजी महाराज तिथंच होते.
बाबाजी होतेच, त्या कडू बाबाजी तिथंच होते बाबाजी, इकडे काहीच नव्हतं इथं सा.
तर तुम्ही बरोबर तिथं राहत होते तेव्हा तेव्हा तुम्ही दर्शन वगैरे घेतलं बाबाजीचं,
दर्शनाला जावं, दर्शन घेतलं मी, दर्शनाला घेतलं बाबाजीचं.
असं का. आणि आताही तुम्ही नित्यनेमाने इथे दररोज येता दर्शन, प्रार्थनेलाही येता आणि याला सुद्धा येता, म्हणजे जी धूप आरती राहते सायंकाळची दररोज येता.
दररोज दररोज हो दररोज येतो वा. हो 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 हो
बाबाजीच्या आशीर्वादानं तुमचं सगळं ठीक आहे, बरोबर आहे.
हो <laughs>
मध्यंतरी तुम्ही एक व्हिडिओ आपला चित्रित झाला आहे तुमच्यावर, जे तुम्हाला पॅरालिसिसचा आजार झाला होता आणि बाबाजीच्या तीर्थ अंगारानं कसं दुरुस्त झाला हे सांगितलेलं आहे.
हो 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 बसला. हो हो
तर आज विशेषतः म्हणजे नारायण मामाचा जो शब्द होता, बाबाजीचा प्रसाद त्यांना होता नारायण मामांना, तर या बाबतीतला सहारे आजीनं थोडीशी कल्पना दिली होती की कांताबाई देशमुख यांना सविस्तर ते माहीत आहे आणि महाराजांनी नारायण महाराजांनी त्यांनाच सांगितलं होतं की कलदार हरपला होता तर कुठं पाहिजे.
हो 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 कुठं पाहिशील बा.
तर आज तुम्ही जे काही नारायण मामाबद्दल सांगितली माहिती, आता त्यांनी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु जय लाल महाराज की.